Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सदलगामधील शतकोत्तरी परंपरा लाभलेल्या विठ्ठल मंदिरात कार्तिक उत्सवाची गोपाळकाल्याने सांगता. सदलगा शहरातील प्राचीन विठ्ठल रुक्माई मंदिरातील कार्तिक उत्सवाची सांगता प्रतिवर्षाप्रमाणे काल गोपाळकाला आणि महाप्रसादाने करण्यात आली. उत्सवाच्या सांगतेच्या दिवशी मंदिरात मनोहर जोशी यांच्या अमृतहस्ते श्री विठ्ठल रखुमाईची महापूजा विधिवत करण्यात आली. श्री विठ्ठल रुक्माईच्या कार्तिक उत्सवाच्या निमित्ताने मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी आणि महाप्रसादातील विशेषतः भोपळ्याची भाजी आणि गव्हाच्या खिरीचा महाप्रसाद आस्वाद घेण्यासाठी सदलगाच्या माहेरवासनी परगावाहून सहकुटुंब या तीर्थक्षेत्री प्रत्येक वर्षी आवर्जून येत असतात. याचबरोबर मुंबई, पुणे, कोल्हापूर, बेळगाव, इचलकरंजी, सांगली, मिरज आदी ठिकाणी वास्तव्यास असलेले सदलगावासीय या कार्तिकी महोत्सवासाठी आणि स्नेहमिलनासाठी कार्तिकी महत्त्वासाठी आवर्जून येत असतात. श्री पादुका पूजन, आरती, गोपाळकृष्ण आणि सूर्य चंद्रांकित अब्दागिरी मृदंग टाळाच्या गजरात दिंडीची नगर प्रदक्षिणा करत दूधगंगा नदीकडे नेण्यात आली. तिथे अब्दागिरी धुवून सामूहिक आरती मनोभावे करण्यात आली. तिथे दहीकाल्याचं वाटप करण्यात आलं. पुनर्ता दिंडी मंदिराकडे आल्यानंतर नैवेद्य आरती करण्यात आली. यानंतर संध्याकाळी सहा वाजता महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. सर्व भाविकांनी महाप्रसादाचा आस्वाद घेऊन खडीसाखरेचा प्रसाद आपापल्या घरी परंपरेनुसार नेला. पुढच्या वर्षीच्या या उत्सवाला पुन्हा आवर्जून येण्याचे ठरवून बाहेरगावच्या माहेरवासनी व आप्तेष्ट मंडळी यांनी परस्परांचा निरोप घेतला. या कार्यक्रमाचे विधिवत पूजा अर्चाचं काम शहरातील पुजारी श्री हरी भटजी यांनी केलं. या प्रसंगी मकरंद द्रविड, डॉक्टर चिंचणीकर, शिरीष आडके, संजू कुलकर्णी, दादू पवार, मनोज मिरजकर, राहुल कुलकर्णी, डॉक्टर अमर आडके, आनंद कुलकर्णी, प्रथमेश कुलकर्णी, रोहित जोशी, अवधूत जोशी, अनंत वडेर, ओमकार कुलकर्णी, सागर गिडगल्ले, शिंगाडी घोबडे, तांदळे गडकरी, वडघुले, मिरजकर बंधू यांच्यासह अनेक वारकरी संप्रदायाचे स्त्री पुरुष भक्त मंडळी या कार्तिकी सोहळ्यास उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.